इराण आणि इस्रायल संघर्ष सुरू असताना इराणच्या आण्विक सुविधांवर अमेरिकेनं केलेल्या लष्करी हल्ल्यानंतर न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात सुरक्षा परिषदेची आपत्कालीन विशेष बैठक झाली. या बैठकीत संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी शांततेसाठी भावनिक आवाहन केलं. अमेरिकेच्या लष्करी हल्ल्यानंतर इराणमधील संकट कमी करण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. सूड घेण्याचे आणि संघर्ष अधिक तीव्र होण्याचे धोके रोखण्यासाठी तातडीनं प्रयत्न करण्याचं आवाहन करत आपण शांततेचा मार्ग सोडू शकत नाही, असं ते म्हणाले. अमेरिकेचा इराणवरील हल्ला हा या प्रदेशातील बिघडत्या परिस्थितीसाठी धोकादायक वळण असल्याचं सांगत त्यांनी चिंता व्यक्त केली. त्यांनी या लष्करी कारवाईचा निषेध करत बदलाच्या भावनेनं परस्परांवर होत असलेल्या हल्ल्याच्या भयानक परिणामांवर भर दिला. I A E A अर्थात आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या निरीक्षकांनी इराण अणु कार्यक्रमासाठी विश्वसनीय, व्यापक आणि पडताळणीयोग्य उपाय शोधण्यासाठी प्रयत्न करावेत, असंही त्यांनी आवाहन केलं. रशिया, चीन आणि पाकिस्ताननंही सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक बोलावली होती. यामध्ये तात्काळ आणि बिनशर्त युद्धबंदीची मागणी करणारा ठराव मांडण्यात आला. अमेरिकेच्या उघड आक्रमकतेविरुद्ध स्वतःचा बचाव करण्याचा अधिकार इराणनं राखून ठेवला आहे. इराणच्या प्रमाणबद्ध प्रतिसादाची वेळ, स्वरूप आणि प्रमाण इराणची सशस्त्र दलं ठरवतील, असं इराणचे प्रतिनिधी अमीर सईद इरावनी यांनी या बैठकीत सांगितलं. अमेरिकेच्या हल्ल्यांमुळे जग अधिक सुरक्षित झालं असं सांगत इस्रायलचे संयुक्त राष्ट्रातील राजदूत डॅनी डॅनन यांनी या हल्ल्याचा निषेध फेटाळला. चीनचे राजदूत फू काँग यांनी अमेरिकेच्या हल्ल्यांचा निषेध केला आणि संयम राखण्याचं आवाहन केलं. इराणनं तणाव वाढवू नये आणि अमेरिका किंवा अमेरिकन तळांवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे कोणताही हल्ला केल्यास त्याला विनाशकारी प्रत्युत्तर दिलं जाईल, असं संयुक्त राष्ट्रांमधील अमेरिकेच्या राजदूत डोरोथी शिया यांनी यावेळी सांगितलं. अमेरिकेला मुत्सद्देगिरीने प्रश्न सोडवण्यात रस नाही, असं मत रशियाने या बैठकीत मांडलं. दरम्यान आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेची देखील आज बैठक होणार आहे. अमेरिकेचे राष्ट्र